गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवारी 17 सप्टेंबर 2024ला गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल, कारण गणेश तत्व हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत पृथ्वीवरती 1000 पटीने जागृत असते. आणि या दिवसांमध्ये आपण बाप्पांची जी काही सेवा, उपासना उपाय करतो तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचं, सेवेचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आई वडिलांनी अनंत चतुर्दशीला मुलांच्या हातात एक अनंताचा धागा बांधायचा आहे. हा धागा बांधल्याने मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते आणि या पूजेमध्ये अनंताचा धागा ठेवून पूजा केली जाते. पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. हा धागा मनगटावरती बांधताना मुलांनी कोणत्या हातामध्ये बांधावा तसेच मुलींनी कोणत्या हातामध्ये बांधावा, हा धागा कमीत कमी आपल्या हातामध्ये किती दिवस ठेवावा, हा धागा काढून कुठे टाकावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. असं म्हणतात की जेव्हा पांडवांनी युद्धात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंत नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. अनंत चतुर्दशीचे व्रत थोडेसे अवघड आहे. हे व्रत तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला 14 वर्ष कंटिन्यू हे व्रत पूर्ण करावे लागते. परंतु ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही अशांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करावी. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीला म्हणजेच मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी करायचा आहे.
हा धागा सर्व म्हणजे पुरुष, स्त्रिया, मुलं, मुली सर्व बांधू शकतात. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत, अतिशय हुशार देवता मानले जातात आणि म्हणूनच जर आपण हा अनंताचा धागा मुलांच्या हातामध्ये बांधला तर मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते. मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा असं बऱ्याच वेळा होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीही आठवत नाही किंवा मुलांनी कितीही प्रयत्न केले तरीही त्यांना कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, त्यांना यश मिळत नाही. तसेच मुलं सतत आजारी पडतात, मुलांना नजरदोष लागतो, संकट विघ्न येतात. या सर्व मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अनंत अनंत म्हणजे कधीही न संपणारे आणि म्हणूनच प्रत्येक आई वडिलांनी मुलांच्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. आता हा धागा आपल्याला कशा पद्धतीने बांधायचा आहे, हा धागा कोणता असतो हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा जो पण फोटो असेल, मूर्ती असेल त्याची विधिवत पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर ना पूजेमध्ये आपल्याला अनंताचा धागा जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. यानंतर ना या धाग्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. या धाग्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा अनंताचा धागा आहे तर हा धागा आपल्याला मुलांच्या हातामध्ये बांधायचा आहे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात 14 गाठी असतात, म्हणजे 14 दोरे जे असतात तर ते असतात. हा अनंताचा धागा आपल्याला कुठेही जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हा भेटून जाईल. तर हा अनंताचा धागा आपल्याला घेऊन यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आणि यानंतर मुलांच्या आपल्याला उजव्या हातामध्ये हा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. आणि जर तुमच्या मुली असेल तर मुलींच्या आपल्याला डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. तसेच पुरुषसुद्धा हा धागा बांधू शकता. जर पुरुषांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, सतत त्यांना अपयश येत असेल किंवा महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा त्यांच्या मागे सतत दुःख आणि कष्ट असेल तर ते सुद्धा हा अनंताचा धागा बांधू शकतात. पुरुषांनी हा धागा सांगितल्याप्रमाणे उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. तसेच स्त्रियासुद्धा हा धागा बांधू शकतात. स्त्रियांनी डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. हा धागा इतका प्रभावी आहे की हा धागा हातात बांधल्याने जीवनामध्ये अडचणी या नावाला सुद्धा उरत नाही. या धाग्याची जेव्हा आपण पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि तो धागा तुम्हाला श्रीहरी विष्णूंच्या पायाला लावून घ्यायचा आहे. मग गणपती बाप्पांच्या पायाला लावायचा आहे आणि यानंतर तो तुम्हाला मनगटावरती बांधायचा आहे. या 14 गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक रूपाचे प्रतीक आहेत. हे सूत्र परिधान केल्यानंतर ना तुम्हाला कमीत कमी 14 दिवस आपल्याला हातामध्ये ठेवायचं आहे आणि शक्य असेल तर या दिवसांमध्ये, या 14 दिवसांमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा मांसाहार हा करू नका, जेणेकरून या धाग्याचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जाईल. ज्यांनी आयुष्यामध्ये सर्व काही गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र म्हणजे हा धागा जर बांधला तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हा धागा प्रत्येक दुःख कष्ट दूर करतो आणि जीवन आनंदाने भरते. जर तुम्हाला शक्य असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास केला तरीही चालेल. उपवास करून श्रीहरी विष्णूंच्या जे विष्णू सहस्त्रनाम आहे तर याचं पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.